पासून जो वंचित बहुजन आघाडीचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा चालू झाला आहे, हा दोन मेजर कारणांसाठी आयोजित केला होता. एक म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, त्याची बांधणी, त्याची तयारी आणि त्याचबाबत पदवीधर मतदारसंघाची जी निवडणूक येणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये, त्याची तीस तारखेपासून मतदार नोंदणी ही चालू होणार आहे. तर कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण घेणं, ट्रेनिंग घेणं, केडर घेणं, की मतदारांची नोंदणी पदवीधर मतदारसंघासाठी कशी करायची, कोणत्या पद्धतीने करायची, नोंदणी करताना काय काय गोष्टींची दक्षता घ्यावी आणि ती नोंदणी जास्तीत जास्त संख्येने कशी होईल याच्यासाठी ट्रेनिंग आणि केडर हे घेण्यासाठी हा दौरा होता. आणि त्याचबरोबर त्याच्या आधी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, त्याची बूथ बांधणी, गावापर्यंत, तांड्यापर्यंत, वस्ती पातळीवरती वॉर्डाची बांधणी आणि एक उभे राहत असलेले कार्यकर्ते. आता ही जी निवडणूक होते स्थानिक स्वराज्य संस्थेची, ती कार्यकर्त्यांचीच निवडणूक होते. तर जे वंचित मधले कार्यकर्ते तयारी करतायत त्यांची मदत, त्यांचा आढावा घेणं आणि पुढच्या स्ट्रॅटेजी आखणं याच्यासाठी हा दौरा प्रामुख्याने आखला होता. पण गेल्या दोन तीन दिवसांमध्ये जो आपण पाऊस बघितलाय आणि जो पूर बघितलाय त्याच्यामुळे हा दौऱ्याचं थोडंसं स्वरूप बदलून आम्ही तो जिथे जिथे पूर आलाय, जिथे जिथे पूरग्रस्त लोक आहेत त्यांना भेट देणं, जिथे जिथे मोठं नुकसान झालंय तिथे एक व्हिजिट करणं आणि त्यांच्याशी भेटून त्यांची मागणी घेऊन सरकारवरती दबाव टाकणं याच्यासाठी आम्ही हा दौरा आता पुढचा आयोजित केलेला आहे. मी आपण सर्व इथे उपस्थित झाला म्हणून आपले धन्यवाद करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपले कुठलेही प्रश्न असले तर प्लीज विचारा. एक मिनिट, मी असं म्हटलं नाही की महाविकास आघाडी बरोबर युती होणार नाही. जर महाविकास आघाडी म्हणत असेल की ते भाजपबरोबर बसणार नाही किंवा निवडून आलेले त्यांचे सदस्य भाजपबरोबर जाणार नाही किंवा जे शिवसेनेबरोबर होताना दिसलं किंवा जे राष्ट्रवादी बरोबर होताना दिसलं ते उरलेल्या पक्षाबरोबर होणार नाही, तर आम्ही महाविकास आघाडी बरोबर युती करायला तयारच होत.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत लोकसभा आणि
राहुल गांधींनी
हम्म.
विधानसभा निवडणुकीत आपण उमेदवारी निवडताना खूप छान पद्धतीने निवडली होती की प्रत्येक जातीवाईज किंवा प्रत्येकाला त्यात संधी दिली होती. ते इतर पक्षांना जमलं नाही ते तुम्ही करून दाखवलं होतं. झालं कसं, निवडणुकीपुरते ते नेते आपल्या जवळ आले आणि परत तेच पक्ष सोडून गेले. यापुढे कशी स्ट्रॅटेजी असणार आहे? तुम्हाला न्याय मिळणार किंवा पक्षातल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळणार?
हम्म. हम्म. हे बघा, आता जर उमेदवारी निवडीची जर आपण प्रक्रिया बघितली तर असा कुठल्याच जिल्ह्यात उमेदवार नाही आहे जो डायरेक्ट मुंबईवरनं डिसाईड होतो आणि तो जिल्ह्यामध्ये लादला जातो. उमेदवार जेव्हा निवडला जातो तेव्हा लोकल टीमची आणि राज्याची टीमची, म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या जिल्ह्याच्या कमिटीची आणि वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कमिटीची चर्चा होते आणि दोघांच्या सहमतीने तो उमेदवार निवडला जातो. हे एका बाजूला. पण दुसऱ्या बाजूला तुमच्या मुद्द्याचं थेट उत्तर द्यायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्था ह्या कार्यकर्त्यांच्याच निवडणूक मानल्या जातात आणि त्या कार्यकर्तेच लढवणार आहेत, अजून कोणी लढवणार जाणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला आपण एक अजून एक गोष्ट समजून घेऊ की आम्ही जो प्रयत्न करतोय एक बहुजनवादी चळवळ उभी करायचा आणि आतापर्यंत ज्या समूहांची नावं आपण ऐकली पण नव्हती त्या समूहांच्या लोकांना लोकसभा आणि विधानसभेला उभं करायचा आम्ही प्रयत्न करतोय. तर ह्या मागासलेल्या समाजांचे जे प्रश्न आहेत ते एका निवडणुकीमध्ये तिकीट मिळून सुटणार नाहीयेत. ते दहा पंधरा वर्ष कंटिन्युअस एफर्ट आणि कंटिन्युअस मेहनत केल्यानंतर ते पुढे जाऊन यश दिसणार आहे. म्हणून एक उमेदवार गेला, दोन उमेदवार गेले म्हणून आम्ही लढणं थांबवणार आहोत का, तर असं बिलकुल नाही होणार.
काँग्रेसनं जे व्होट व्होट चोरीचा जो आरोप केला आहे, त्याच्यात तुमची काय भूमिका आहे?
हम्म मी तुम्हाला सर्वात पहिले विनंती करेन की Chetan Ahire versus Election Commission of India he petition जाऊन वाचा. काँग्रेसनी तो मुद्दा उचलायच्या आधी बाळासाहेब आंबेडकरांनी तो मुद्दा पहिले बॉम्बे हायकोर्टमध्ये आणि त्याच्यानंतर दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये लढवला होता. तर तुम्ही हे विचारा काँग्रेसला की Congress कधीपासून वंचितचे मुद्दे चोरणं थांबवणार आहे. महाविकास आघाडीमधला जो पक्ष भाजप बरोबर जाणार नाही तो पक्ष आम्हाला जवळचा वाटतो.
बऱ्याच वेळा रामदास आठवलेंनी असे म्हटले की भारतीय युतीसाठी मी स्वतः त्याग करेन, त्यासाठी बाळासाहेबांनी
पण साहेब, त्याग करायला राहिलं काय? यावेळेस मंत्रीपद जाणार आहे, पुढच्या वेळेस भाजप कंटिन्यू नाही करणार आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे. पण त्याच्यावर महत्वाचा मुद्दा हा आहे की जी जो पक्ष भाजप बरोबर युतीत आहे त्यांच्याबरोबर आम्ही युतीत जाणार नाही, कारण आमचा आर एस एस शी आणि भाजपशी वैचारिक विरोध आहे आणि त्याच्यामुळे जो पक्ष भाजप बरोबर आहे त्याच्याबरोबर आम्ही कधीही युती करणार नाही. मला हे खूप आश्चर्य वाटतं की मला प्रत्येक ठिकाणी हाच प्रश्न विचारला जातो जेव्हा बाळासाहेबांनी याच्यावरती चार ते सहा वेळा स्पष्टीकरण दिले. मी परत एकदा आपल्या सर्वांसाठी स्पष्टीकरण देतो की वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने स्थानिक स्वराज्य संस्था लढणार आहे आणि भाजप आणि भाजपचे मित्र पक्ष सोडून आम्ही कोणत्याही पक्षाशी युती करायला तयार. म्हणजे भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी Congress अजितदादा गट हे तीन पक्ष सोडून आम्ही कोणाशीही युती करायला तयार आहोत. युतीचे अधिकार हे स्थानिक बॉडीजला म्हणजे जिल्हा परिषदेसाठी जिल्हा कमिटीजला आणि महानगरपालिका आणि नगरपालिकेसाठी शहर कमिटीला हे पूर्ण आधार अधिकार दिलेले आहे. ही दोन कमिट्या इकडच्या स्थानिक इतर पक्षांच्या कमिट्यांबरोबर बसतील, चर्चा करतील आणि पुढे युती आघाडी झाली तर त्याच पद्धतीने पुढे उतरून लढतील.
पुढाकार.
साधारण प्राथमिक चर्चा मोठ्या नेत्यांमध्ये आपली झालेली आहे का महाविकास आघाडी?
महायुतीशिवाय.
आता तो प्रश्न तुमच्यावरती आहे. आम्ही आमच्या स्थानिक नेत्यांना मोठे नेते मानतो आणि त्यांची चर्चा झालेली. तुम्ही त्यांना मोठे नेते मानता का हा प्रश्न माझा तुम्हाला आहे.